नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटनेमधल्या तीन शपथा या विशिष्ट कलमामध्ये आहेत. कोणत्याही स्पर्धा परीक्षेला या शपथेच्या कलमावर प्रश्न विचारतात. आता मग विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> कुठल्या कुठल्या शपथा या तीन कलमामध्ये आहेत? तर बघा, राज्यघटनेतले तीन शपथ विशिष्ट कलमामध्ये, नंबर 1 देशाचा राष्ट्रपती. आता ह्याचं शपथेचं आर्टिकल कोणतं? तर कलम 60. त्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो, देशाचा उपराष्ट्रपती, त्याच्या शपथेचं कलम आहे 69, 69. आणि तिसरे पद आहे देशाचा राज्यपाल, त्याच्या शपथेचं कलम किंवा आर्टिकल आहे 159, म्हणजे 159. आता हे तीन पद विशिष्ट कलमामध्ये शपथ, 60, 69 आणि 159 म्हणजे 159. आणि राहिलेल्या सगळ्या शपथा राज्यघटनेच्या तिसऱ्या अनुसूचीप्रमाणे दिल्या जातात. <clears throat> आता मग मित्रांनो, देशाच्या राष्ट्रपतीला कलम 60 न शपथ कोण देत आहे? तर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीशाला शपथ कोण देतोय? देशाचा राष्ट्रपती. देशाच्या उपराष्ट्रपतीला कलम 69 न कोण शपथ देत आहे? तर देशाचा राष्ट्रपती देत आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, की प्रत्येक राज्याच्या राज्यपालाला शपथ दिली जाते 159 कलमाने. कोण देतंय? तर उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश संबंधित राज्याच्या राज्यपालाला शपथ देते. आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला आणि इतर न्यायाधीशाला शपथ कोण देतंय? तर संबंधित राज्याचा राज्यपाल देतोय. या शपथेवर कुठल्याही स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारतात. या पद्धतीनं कलम 60, कलम 69 आणि 159 हे तीन कलम स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्वाचे आहेत. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.